नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर जेजुरीचा खास व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिलात, पूर्ण माहिती ऐकलीत. तर आता वेळ झाली आहे देवी म्हाळसाचे आणि देवी बाणाईचे दर्शन घेण्याची. आणि मी म्हटलं होतं तुम्हाला की यापुढे मी हा व्हिडिओ आणणार आहे. चला तर मग जाऊया म्हाळसा देवीचे दर्शन घेण्यासाठी. या जेजुरीमध्ये खंडोबाचे दर्शन घेऊन स्त्रिया म्हाळसा देवीची ओटी भरायला जातात. या गडावर खंडोबा देवाची पहिली पत्नी म्हाळसा देवीसाठी हे एक खास स्थान आहे आणि याला म्हणतात म्हाळसा देवीची शिळा. म्हाळसा देवी एक स्वतंत्र देवी आहे आणि जिला मोहिनीचे रूप मानले जाते, जो विष्णूंचा स्त्री अवतार आहे, म्हणून तिला म्हाळसा नारायणी असे म्हणतात. शिवाय ती खंडोबाची पहिली पत्नी म्हणून सुद्धा पूजली जाते. इथे येऊन स्त्रिया म्हाळसा देवीची ओटी भरतात आणि सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. खंडोबाला प्रिय असलेले रोडगा आणि वांग्याचे भरीत याचाच नैवेद्य म्हाळसा देवींना सुद्धा दाखवला जातो. तर झाले का दर्शन म्हाळसा देवींचे? आता आपण पाहतोय बाणाईचे स्थान. खंडोबाची दुसरी पत्नी बाणाई ही धनगर समाजाची मानली जात होती. त्यामुळे आता जे तुम्ही पाहत आहात ती मेंढरांची प्रतिमा आहे. त्यासोबतच इतर देवी देवतांच्या सुद्धा इथे प्रतिमा तुम्हाला दिसतील. देव खंडोबांनी बाणाईची इथे राहण्याची व्यवस्था केली होती. ते ठिकाण आपण लवकरच पाहणार आहोत. म्हणून या पवित्र स्थानावर जाऊन स्त्रिया बाणाईची ओटी भरतात. खरे तर हे स्थान आहे गड चढताना 100व्या पायरीवर, पण देव मल्हाराचे दर्शन आधी घेऊन मग स्त्रिया म्हाळसा देवीची आणि बाणाईची ओटी भरतात आणि नैवेद्य दाखवतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.